शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज वार आहे गुरुवार ना. आजच्या व्हिडिओला इथनं सुरुवात झालेली आहे आपली. तर दुपार पण झाले, सकाळ वगैरे बनवायला घेतले मी दुपारचा. आणि दुपारचा जेवण सकाळचा बाबांना बनवला. सकाळची भाकर भाजी बाबांना बनवली, ती बाबाही खाल्ली भाकर. भात ठेवले मी, पेज बीज काढली त्याची भाताची, इकडं पेज काढले आणि तशी पिड्डा ठेवले. सकाळी बाबांना मुगाची डाळ बनवलेली. भांडी वगैरे घासाची राहिले थोडीशी. व्हिडिओला जास्तीत लेट सुरुवात केली. आज संध्याकाळची जायचं आहे आम्हाला वसारला. तर शनिवारी आहे त्यांची पालखी आई गावदेवीची आणि रविवारी आहे जत्रा. तर बघायला विसरू नका व्हिडिओ. तुम्हाला मी व्हिडिओ शूट करणारच आहे तिथला पालखीचा, जत्रेचा, तर तुम्हाला दाखवेनच आणि कंटिन्यू राहा व्हिडिओ दिवसभर. तर आता नंतर व्हिडिओ. आता सामान वगैरे भरले आम्ही, जायची तयारी आमची सकाळपासूनच चालू आहे. पिशव्या भरल्या, तुम्हाला दाखवते पिशव्या. कार्तिकीची बॅग भरले कार्तिकीने, इकडे राधिकाची बॅग राधिकाने भरले आणि वेदिकाची बॅग तिकडे आहे. आणि इकडं माझी पण, मीने पण पिशवीन भरल्यान कपडे, प्रियांशा माझं. आणि इकडं वेदिकाने भरल्यान, वेदिकाने कसं टाकल्यान कपडे बघा. इकडं बॅग पण भरून ठेवले वेदिकाने तिची पण ना, कपडं पण बाकीचं टाकल्यान, तिला कपाटान ठेवायला सांगतो. ते वगैरे पुसून झाले, आता फडके धुवायचे ठेवले त्याच्यात, पाय पुसण्या सर्व टाकल्यान. इकडं व्हाईट कपडे ठेवल्यान धुवाचे. आणि इकडं भांडी बघा, शेतावर पालटी करायला नेते भांडी द्यावी. चिकन बनवलं तर काही लॉलीपॉप फ्राय केलं तर. इकडं बघा कलरचा काय अवतार झाले बाबा, हालत बेकार होईल घसून घसून भांडी. घसून घेते भांडी, जेवण शिजते तोपर्यंत घसून घेते आणि हे पण धुवून घेते, व्हाईट कपडे पण धुवून घेते आणि नंतर कंटिन्यू करते व्हिडिओला. व्हिडिओ निघताना दाखवेनच, तर नंतर भेटूया आपण डायरेक्ट तिकडे जाताना तुम्हाला दाखवेन. ची तयारी वगैरे झाली आहे आताच, मुलींची पण झाली तयारी आणि खाली प्रियांशची तयारी बाकी आहे, कार्तिकीची चालू आहे मागं. आणि आता आम्ही निघाले आहो कार्तिकींच्या मामाच्या घरी. कार्तिकी सांगा एवढी घाई झाली ना किती दिवस, कधी तो रिझल्ट भेटतो ना कधी आम्ही मामांच्या घरी सुट्टीला जातो. तर त्यांची जत्रा पण आहे, तुम्हाला सकाळी बोललोच मी. तर त्यांची पालखी पण आहे शनिवारी आणि रविवारी जत्रा आहे. तर त्यांना मुलींचा कालच रिझल्ट होता, रिझल्ट लागला कालच. तर आता त्यांना घेऊन चाललो होतं मामांचे घरी त्यांचे. त्यांना किती दिवस राहायचं आहे तेवढे दिवस राहू दे. राधिकांची पण इकडे गडबड चालू आहे. ही अलमारी उघडताना ती अलमारी त्यांची चालू आहे. राधिका बघू तुझी तयारी.
राधिका लिपस्टिक, आता ही लिपस्टिक लावून चालले. तर चला, नंतर तुम्हाला रस्त्यात भेटूया. आणि सामान वगैरे इकडे बघा, सर्व ठेवले. इथे कपडे वगैरे भरले आणि राधिका वेदिका लिपस्टिक लावते. त्यांना पाहुणी बघायला येणार आहे ना असं वाटतं मला ते. इकडे बघा. आता या लिपस्टिक लावून काय करणार आहे? लिप बाम लावून म्हणून तर काय गंमत चालूच असते.
अशी अशी करतो.
तर चला, आता नंतर भेटूया आपण रस्त्यात. आणि वेदिकाची तयारी झाले खाली. अजून केस काय आता नेहमीच असतं ना आमचं, केस कधी उकलाचं नाही, असंच गाव. तर भेटूया रस्त्यात. आता गाडीत पिशव्या पण टाकू आपण. प्रियांश, तुझी गाडी पण घेऊन ये. प्रियांशी गाडी पण घेऊन ये. वेदिकाने यो जॉकेट काला ठेवले? ठेव सगळं सामान ठेव एक साईड. त्याची चेन लाव अलगच. ना प्रियांश, प्रियांशने काय काय चालवले मामांची गाडी. बाबा, प्रियांशचा वेगळाच सामान. आता निघता म्हशीला पण आपण मक्याचा साला टाकल्या आणि सगळ्या बैलांच्या जवळ काहीच नाही, त्यांना पण टाकायला लागेल, ते टाकतील. यांना टाकले, हिला टाकले. हिला तर पाजाची निसे रोखतं घरात. आई अजून काही आली नाही. तिला झाले मस्त पाजाची टाईम झाले ना, तर ती नुसती रोखतं. आणि वेदिकाने वडापाव आणलेला, त्याचा अवतार बघ काय केले, सगळा खाली टाकले. खायचा नाही तर आणायचं कशाला दुकानावरशी, अशीच करते. छोटू बघ. प्रियांश पण झोपला येत. वरती चालले, आई वरती भाकरी टाकतं. तर बघू झाला आता कोण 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 भाकरी टाकतं. छोटू बिटू आहे बॅट बीट घेऊन. हाय.
After long time.
हा, ही आमची आई. इकडे बघा, ही बघा कशी बोलतो बा. कोणी ड्रेस घातले. ही बा बाय बा आमची बाईने आमचे किती का कारनामा केल्या ना बा. हे बघा, म्हणून जास्ती स्कूटी नाही चालवायची. थांब रे. हा.
संसार इकडे बघा. तुझे कधी ना लाग बाय. इकडे बघा, आईची सगळी भांडी घासू बिसून ठेवले. आईला वैली गारले. हा, तरी पण काय आईचं काय बाबा दीदीने नेल आर्ट करून आले, जत्रेला गेलती. आईच्या भाकरी चालू आहे. इकडे बघा आईचं उंड. आई नेहमी आमची कामच करत असतं, तुम्ही बोलाल.
इथे बघ किती ब्लर येतं, ग्रीन ग्रीन ब्लर. तिथं आमचं राईस आलेलं आहे. मी इथे राईस खायला आलेले आहे. इथे बघा.
मजे मजे.
इथं आमचं खाऊन झालेलं आहे. इथे बघा, हिने खाल्लं नाही, हिने काहीच खाल्लं नाही. आता हिच्यामुळे आम्हाला खायला लागला. काय सर, आमचं पोट खूप भरलेलं आहे ना. आता आम्ही तो हजम करायला चालले. इथे जत्रा आहे तिथे झुलाला. चला, आले गावदेवी जवळ इथे. तर काय आता आम्ही चाललेलो आहे घरी. आता इथे आमच्या समोर इथे घर दिसतं का तुम्हाला? दिसतं का? ते आमचं घर आहे. तुम्ही तर कधी घर बघलाच ना. हा बघा गाईस, आम्ही आता चाललेलो आहे. लय कंटाळा येते इथं चालत चालत.
काय तू?
अरे, क्रिकेट खेळते आम्ही आता खाऊन पिऊन आले आणि हिला नाही नेली, आम्हाला खूप मज्जा आली.
तर इथं चिल्ली पण बनवले आणि जेवायला घेतले सर्वही. सर्व जेवतान. आई जेवते इथं खुर्चीवर, बाबा पण बसले. प्रियांश मोबाईल बघतो.